तेल्हारा केंद्रावर ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट वाढले, पण खरेदी केव्हा? शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. ज्वारी खरेदी सुरू करण्याची मागणी. वरूर जवळका परिसरातील शेतकऱ्यांची पेरणीची लगबग, सर्वच वाण शेतात रुजवणाऱ्या परिसरातील शेतकऱ्यांचा कल. या भागामध्ये वन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यामध्ये रोही, हरिण, रानडुक्कर, माकडे यांची संख्या सर्वाधिक आहे. हरणाचे कळप मूंग उडीद पिकांवर ताव मारतात. शेतकरी यामुळे त्रस्त झाले आहे. भांदवीऐवजी भारतीय न्यायसंहिता एक जुलैपासून अंमलबजावणी. कायदे बदलले, खुनाचे कलम आता तीनशे दोन नव्हे तर एकशे तीन. एक जुलैपासून कुठल्या कलमामध्ये कुठले बदल होणार आहेत याची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे बघू शकता. शेतकऱ्यांचे अडीच हजार कोटी रुपये माफ होणार. कृषी पंपाचे वीज बिल दीड लाखांवर ग्राहक. राज्य शासनाने अर्थसंकल्पाद्वारे शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याची घोषणा केली आहे. ती जर कोणत्याही अटी शर्तीविना केली तर धाराशिव जिल्ह्यातील सुमारे दीड लाखावर शेतकऱ्यांना या घोषणेचा मोठा लाभ होणार आहे. घरकुलाचे बांधकाम न केल्यास लाभार्थ्याकडून रक्कम वसूल करणार. पंधरा जुलैपर्यंत कामे पूर्ण करण्याच्या नोटिसा. पहिला हप्ता व दुसरा हप्ता देऊनही घरकुलाचे काम सुरू न करणे किंवा पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांनी पंधरा जुलैपर्यंत कामे पूर्ण करावी, अन्यथा त्यांना दिलेली रक्कम वसूल केली जाईल. अण्णाभाऊ साठे महामंडळांतर्गत चाळीस कर्ज प्रकरणाचे उद्दिष्ट, समाज कल्याणाची योजना, मातंग समाज बांधवांना संधी. या योजनेचा लाभ घेण्याकरता निकष काय असणार आहे याची सविस्तर माहिती इथे तुम्ही वाचू शकता. जिल्ह्यामध्ये तूर, कपाशीचा पेरा वाढला. सोयाबीनबाबत शेतकरी मात्र सजग. बाजारातील दराचा परिणाम, निसर्गाच्या लहरीपणाचाही दिसून येतोय प्रभाव. प्रमाणपत्र सादर न केल्याने संजय गांधी निराधार योजनेला घरघर. अनुदानाची रक्कम डीबीटी पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार. पस्तीस हजार कर्जदारांनी बुडवले तब्बल दोनशे एकोणपन्नास कोटीचे मुद्रा लोन. सरकारी योजना म्हणजे बुडवण्याचा परवाना, अनेकांचा गैरसमज. आषाढीसाठी बसमधून सवलतीत करा प्रवास. वारकऱ्यांनो पंचेचाळीस भाविकांना मिळणार गावातून बस. सरसकट पीक कर्ज माफ करून विम्याचे पैसे खात्यावर वर्ग करा. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अभा किसान सभेचे आंदोलन. कृषी सहाय्यक तलाठ्याकडून शेतकऱ्यांना चुकीचे मार्गदर्शन. शेतकऱ्यांनो ई के वाय सी करा, बावीस कोटी खात्यात पडतील. अवकाळीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांची होते अवकाळा. तासनतास लागावे लागते रांगेत, पेरणीच्या तोंडावर पैशांची गरज. शेतकरी करू लागलेत कर्जमाफीची मागणी. तेलंगणापेक्षा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम प्रदेश आहे. तेलंगणा राज्य नव्याने स्थापित होऊन त्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. महाराष्ट्र राज्यानेही तेलंगणाप्रमाणे कर्जमाफी करावी अशी एकमुखी मागणी शेतकरी करू लागले आहेत. प्रोत्साहनपर अर्थसहाय्य योजना, दिव्यांगाशी लग्न पन्नास हजाराचे अनुदान. या योजनेकरता अर्ज कुठे करावा लागतो बघा. योजनेअंतर्गत दिव्यांग अव्यांग जोडप्यांनी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जातो. जिल्ह्यामध्ये नऊ हजार रुग्णांवर पाच लाखांपर्यंत मोफत उपचार शासनाची योजना. सतरा कोटी सत्याहत्तर लाख सात हजारांचा खर्च बचावला.
विरोधकांकडून अर्थसंकल्पांची पोलखोल, म्हणे नवीन काय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला केविलवाणा प्रयत्न. यंदाच्या बजेटमध्ये महिला आणि मुलींसाठी घोषणांचा पाऊस. आयुष्यमान भारत कार्ड नांदेड जिल्हा राज्यात ठरला अव्वल. आयुष्यमान भारत कार्डाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत वैद्यकीय उपचार दिले जातात. उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना भोजन, निवास, निर्वाह भत्ता स्वयं योजनेच्या धर्तीवर पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना या योजनेचा लाभ कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा भेटून जाईल. त्यामुळे Description मध्ये लिंक दिलेली आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. लिटरभर पेट्रोलपेक्षाही वांगे कारले महागले, शेवगा झाला दीडशे पार, आवक घटली, मागील आठवड्यापासून पुन्हा भाजीपाल्याचे दर वाढले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. Description मध्ये लिंक दिलेली आहे.